तर हाय गाय, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मला मम्मीने सकाळ सकाळी उठवलं आणि डायरेक्ट भात झोडायलाच नेलं.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
कधी मी भात झोडलेला नाही, आज पहिल्यांदाच झोडायला लावलेला आहे भात. मम्मी सांगायचे तसे तसे मी भात झोडायला, एवढी भूक पण लागलेली, तहान पण लागलेली, तरी मी झोडतच होतो भात. आणि मी थकलो, नंतर मम्मी पण आली भात झोडायला. मग आम्ही दुपारून जेवून गेलो भात वाढवायला. मम्मी जसे जसे सांगत होते तसा मी भात वाढत होतो. पहिल्यांदाच आवडा भारी वाटलेला का मला भात या वाढवतानाच, तर सांगून फायदाच नाही.
दोन गाड्या भुजून जुना मला तर मज्जाच येईल.
मग त्याच्यानंतर मी हाडपाय हडपता हडपता नंतर मोठा पण दादा आला माझा भात वाढवायला. ना आम्ही डीजेवर गाणी पण लावलेली.
थंडा पेरलात माजली सकाळची उठून ग, थंड्याची कुमारी लागली ग साले, थंड्याची कुमारी लागली.
दादाने मला पण दाखवला ना, नंतर दादा पण नाचायला लागला.
अरे आताच्या पोरी थंडा पेन पण माजत. एक थंडा.
खूप एन्जॉय झाला. तुम्हाला दाखवतो की आमचा दादा बघा कसा नाचतो.
कौन है ये? कहां से आते हैं?
तर मी आता भात झोडून आलेला घरी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.